माझी सर्व जिज्ञासू मुमुक्षू साधकांना अशी विनंती आहे की आता आपण सर्व मिळून ध्यानाभ्यास करूया. ध्यानाभ्यासाच्या ज्या सूचना वाचका सूचनामध्ये तीन परिच्छेदाद्वारे दिलेल्या आहेत त्या आपण दोनदा वाचलेल्या आहेत. आपल्यापैकी काही जणांना ध्यान करता सुद्धा येतं, ध्यान लागतं सुद्धा. तर अशा सर्वांना आपण थोडक्यात आधी प्रस्तावना करू आणि मग आपण प्रत्यक्षात ध्यान करू. तर प्रस्तावना आहे, ध्यान करणं म्हणजे काहीच न करणे, शरीराद्वारे तसेच मनाद्वारे. सतत काहीतरी करत राहण्याची जी सवय लागलेली आहे शरीरेंद्रियास तसेच अंतःकरणास म्हणजे मन बुद्धी चित्त अहंकारास जी सततची सवय लागलेली आहे काहीतरी करत राहण्याची, त्यापासून विश्रांती देणे म्हणजे ध्यान करणे. ध्यान करणे करणे हा शब्द प्रयोग बोल भाषा म्हणून लागलेला आहे. काहीच न करणे म्हणजे ध्यान. त्यामुळे ध्यान करणे हा शब्द प्रयोग एक बोल भाषा म्हणून त्याकडे पाहावाचा आहे. शरीराच्या स्तरावर काहीच न करण्यासाठी जे आसन आपण अवलंबितो ते सुखासन पाहिजे. एक तर आपण जमिनीवर बसून पाठ एक विधभर अंतरावर जमिनी भिंतीपासून पुढे राहील अशा पद्धतीने आसन टाकून मांडी घालून म्हणजे सुखासनात, मांडी घालून बसणे म्हणजे सुखासनात बसणे, असं बसणं अपेक्षित आहे. अन्यथा खुर्चीवर बसायचं आहे ज्याची सीट मऊ आहे आणि डाव्या घोट्यावर उजव्या पायाचा घोटा अशी अढी घालायची आहे. अशी अढी घालून बसल्यानंतर टाचेचा काही भाग आणि करंगळीपर्यंतचा एज कड, तळपायाची कड जमिनीला टेकलेली असते दोन्ही पायांची, म्हणजे टाचेपासून करंगळीपर्यंतची तळपायाची कड जमिनीला टेकलेली असते. ती जमिनीवर न ठेवता तेथे ठेवलेल्या एखाद्या आसनावर, लोकरीच्या आसनावर अशी आपण ठेवायची आहे. ती आता ती ठेवलेली आहे आपण. आता काय करायचं, ते दोन्ही आडी घातलेले पाय थोडे मागे पुढे करायचे आणि अशा ठिकाणी ते आणायचे की जिथे अजून सुख असेल. म्हणजे आडी घालून तर बसायचंच आहे, पण ते आडी घातलेले दोन्ही तळपाय मागे पुढे, पण ते पूर्णपणे टेकलेले पाहिजेत, निव्वळ पंजे टेकलेले चालणार नाही.
टाचापासून करंगळीपर्यंतचा पूर्ण भाग टेकलेला पाहिजे आणि दोन्ही पायाचा टेकलेला पाहिजे आणि दोन्ही पाय एकत्रितपणे थोडे मागे पुढे करून पूर्णतः सुखासनामध्ये आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर पाठीचा कणा हा ही फार मोठी सूचना आहे. आणि मला काय वाटायचं की माझं अल्पसं योगदान आहे हे ध्यान समृद्ध करण्यासाठी माझं हे अल्पसं योगदान आहे. आणि मग ज्या वेळेला माऊलींनी सर्व शिकवलं तेव्हा माऊलींनी कान धरून सांगितलं की वेड्या, हे मीच सांगितलेलं आहे. आणि माऊलींनी ते एका ओवीच्या एका चरणात सांगितलंय. काय ते चरण? पृष्ठांत उचलुनी. पृष्ठांत म्हणजे लोअर बॅक, पाठीच्या कण्याची खालची बाजू ती उचलायची, म्हणजे अशी उचलायची, म्हणजे स्वतःची उंची वाढवायची. स्वतःची उंची वाढवली की आपण काय होतो, एका सरळ रेषेत येतो आणि मान अशी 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 नको तर अशी सरळ पाहिजे. मान अशी सरळ आणि पाठ अशी उचललेली. आता पाठ अशी उचलल्याच्या नंतर मग ते सुखासनात राहील का? नाही राहणार. म्हणून ती थोडीशी खाली आणायची. नॉर्मली आपण ती इतकी खाली आणतो, इतकी खाली नाही आणायची, तर अशी पूर्ण उचलायची आणि थोडीशी खाली आणायची. आता ह्या पद्धतीमध्ये जेव्हा तुम्ही बसता त्यावेळेस तुमची अवेअरनेस लेवल मुळातच खूप छान असते. त्यामुळे साक्षी भावात राहणे, अवेअरनेस म्हणजे साक्षी भावात राहणं, साक्षी भावात राहणं अजून सोपं होतं. आणि साक्षी भावात राहणं सोपं करण्यासाठी चा दुसरी फार सुरेख युक्ती आहे ती म्हणजे समव्हाट हंगरी समव्हाट टायर्ड. थोडीशी भूक आणि थोडासा थकवा. थकवा जर का जास्त असेल तर झोपेकडे तुमची प्रवृत्ती होते आणि थकवा मुळीच नसेल तर मनात आवेग येण्याकडे, मनात विचार प्रवाह जास्त राहण्याकडे प्रवृत्ती होते. तसंच तुम्ही जर का जेवल्या जेवल्या ध्यान कराल तर गुंगीत जाण्याची प्रवृत्ती जास्त असते आणि जर जर तुम्हाला जास्त भूक लागलेली असेल तर तुमचा मनाचा वृत्तीप्रवाह आता ध्यान केव्हा संपतं, जेवण केव्हा करतो अशा पद्धतीने राहू शकतो. तर त्यामुळे जी मधली भूमिका आहे समवॉट हंगरी आणि समवॉट टायर्ड, ह्या वेळेला तुमचे अवेअरनेस लेवल आपोआप जास्त असते. तर ही सूचना जेव्हा मला पहिल्यांदा कळली त्यावेळेला मी वेगळ्या पद्धतीने विचारणा केली.
मी आमच्या गुरुने विचारलं की आपण ध्यानाच्या वेळेला सचत सचेत सजग राहा, अलर्ट अटेंटिव्ह राहा, हे जसं अलॉंग विथ अवेअरनेस सांगतो तसं आपण का सांगत नाही? ते म्हणाले ते आम्ही सांगण्याची आवश्यकताच ठेवलेली नाही, ते सगळं आपोआप शरीराच्या स्तरावर समवॉट हंगरी समवॉट टायर्डद्वारे होऊन जातं. म्हणजे पहा, एवढं मोठी आध्यात्मिक गरज एका शरीरातील छोट्याशा शुद्धीकरणाद्वारे उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे मोठ्या मोठ्या सद्गुरूंनी माऊलींनी जो ध्यानाभ्यास शिकविलेला आहे त्याचा उगम जरी, ह्या सर्वांचा उगम जरी ज्ञानेश्वरीत असला तरी प्रत्येकाने तो साधनाभ्यास, तो ध्यानाभ्यास स्वतःच्या अनुभवाद्वारे समृद्ध केलेला आहे. तर त्यावेळेला म्हणजे दुपारच्या जेवणाच्या पूर्वी करा किंवा संध्याकाळी कामावरून आल्यानंतर तोंड हातपाय धुवून ध्यान करा आणि मग जेवण करा. अशा पद्धतीने जर का तुम्ही हा सगळे निकष आपण दिनचर्येमध्ये ग्रंथात वाचका सूचनामध्ये आपण पाहिले त्या पद्धतीने हे करायचे आहे. तर आता ह्या पद्धतीने आपणाला ध्यानाभ्यास आता आपण थोडा वेळ करणार आहोत. तर सुखासनात बसायचं, डाव्या हातावर उजवा हात पृष्ठांत थोडासा उचलून मनात जो विचार येईल त्यास न नाकारता साक्षी भावाने पहावे. जो विचार येईल त्यास चांगला वाईट, योग्य अयोग्य असे वर्गीकृत न करता जलाशयातील लाटाकडे जसे पाहतो, निर्हेतुकपणे पाहतो, तसे साक्षी भावात राहून पहावे. शरीर पूर्णतः रिलॅक्स, विश्रांत, कोणतीही कसमस नको.
शरीराच्या स्तरावर जे होत आहे ते होऊ द्यावं. शरीरच शरीराला सावरून धरते. आपण सावरून धरण्याची आवश्यकता नाही. शरीराद्वारे करणे सोडावयाचे आहे, तसेच मन बुद्धीद्वारे देखील. प्राप्त होणारी सूचना आपोआप अंमलात आणली जाते. त्यासाठी सुद्धा काहीही करावयाचे नाही. सर्व कार्य तीन गुणांचे आहे. आपण त्याचे करता नाही. मनात येणारे विचार सुद्धा तीन गुणाचेच कार्य आहे. साक्षी भावाने पाहिल्याने आपोआप मन शांत होऊन जाते. मनात विचार आला तो आल्याचे समजते, समजले की तो आपोआप जातो. काहीही न करणे म्हणजे ध्यान. पूर्ण विश्रांती म्हणजे ध्यान. स्वतःचे अस्तित्व समजत राहणे म्हणजे ध्यान. शब्दरहित अस्तित्व म्हणजे ध्यान.
शरीराच्या ज्या भागात चैतन्य अनुभवास येते तो अनुभव म्हणजे ध्यान. शब्दरहित चिदाकाश म्हणजे ध्यान. शुद्ध चैतन्याचा अनुभव म्हणजे ध्यान. निर्हेतुक आनंदाचा अनुभव म्हणजे ध्यान. ध्यान म्हणजे काहीही न करणे. ध्यान म्हणजे पूर्ण विश्रांती. ध्यान म्हणजे काहीतरी विशेष हे चूक आहे. जेथे काहीही नाही ते ध्यान. मनात आध्यात्मिक शब्दज्ञान सुद्धा नाही ती अवस्था म्हणजे ध्यान.
स्वतःसोबत राहणे, शब्दांचा आधार न घेता राहणे, स्वतःसोबत राहणे म्हणजे ध्यान. करणे सोडून देऊन राहणे म्हणजे ध्यान. साक्षी भावात राहणे म्हणजे ध्यान. खांदे पूर्णतः रिलॅक्स, चेहऱ्यावरील स्नायू सुद्धा रिलॅक्स. कोणीच काहीही करावयाचं नाही म्हणजे ध्यान.
हळूहळू ध्यानातून आता आपण बाहेर येऊ शकतो. हात थोडेसे हलवा. पापण्या हळूहळू उघडा. बाह्य जाणीव पूर्णपणे प्राप्त होण्यासाठी थोडीशी हालचाल करा. आणि आता शांतपणे आजचं प्रवचन संपलं असल्याचं आपण आता उद्घोषित करूया. रामकृष्ण हरी.